नमस्कार मित्रांनो, Unique Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. जर तुमचे आधार कार्ड हरवले किंवा तुटले असेल तर तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलमधून ऑर्डर करू शकता, तेही 50 रुपयामध्ये. गुगलमध्ये यायचं आणि आधार कार्ड सर्च करायचं. सर्च केल्यानंतर मित्रांनो गेट आधार हा पहिलाच ऑप्शन येईल. त्यावर क्लिक केल्यानंतरनी स्क्रोल केल्यानंतरनी ऑर्डर आधार PVC card हा ऑप्शन मिळेल. त्यावर क्लिक केल्यानंतरनी आपला आधार नंबर टाकायचा आहे. मी या ठिकाणी माझा आधार नंबर टाकतो. आधार नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्शन टाकायचं. कॅप्शन चुकल्यामुळे हे एरर दाखवत आहे. मी पुन्हा ट्राय करतो. या ठिकाणी आधार नंबर टाकला व कॅप्शन टाकलं. जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी खाली सबमिट करायचा. सबमिट केल्यानंतर मित्रांनो सेंड OTP हा ऑप्शन येईल. OTP आल्यानंतर मित्रांनो OTP खाली सबमिट करायचा. एंटर OTP या ऑप्शनवर OTP submit करायचा. या ठिकाणी OTP टाकतो मी 978445 व नेक्स्ट घ्यायचं. सबमिट बटनावर क्लिक करून ओके करायचं. त्यानंतर मित्रांनो टिक करून मेक पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं. या ठिकाणी कोणत्याही UPI मार्फत 50 रुपयाचं पेमेंट ऑनलाईन करायचं. तुम्ही कोणत्याही UPI पेमेंटने पेमेंट करू शकता. हे पेमेंट पूर्ण झाल्यानंतर प्रोसेस कंप्लीट होईल व तुमचे आधार कार्ड स्पीड पोस्टाने तुमच्या घरी येऊन जाईल. अशाच माहितीसाठी फॉलो करा.